महाराष्ट्रात एक असा कायदा होता, तब्बल अठ्ठ्याहत्तर वर्ष जुना, जो विकासाच्या आड येत होता. पण आता त्यात एक मोठा बदल झालाय. आज आपण एक्झॅक्टली याच बदलाविषयी बोलणार आहोत आणि याचा मालमत्ता मालकांसाठी नेमका काय अर्थ आहे हे समजून घेणार आहोत. हा प्रश्न खरं तर खूप महत्त्वाचा आहे. विचार करा, महाराष्ट्रात हजारो जमिनीचे व्यवहार कित्येक दशकांपासून एका कायदेशीर चक्रात अडकले होते. असं का झालं? चला, या समस्येच्या एकदम मुळाशी जाऊ आणि याचे उत्तर शोधूया. तर या सगळ्या गोंधळांची सुरुवात झाली एका जुन्या कायद्यामुळे, एकोणीसशे सत्तेचाळीसचा तुकडेबंदी कायदा. पाहूया या कायदा नक्की काय होता तरी. तर तुकडेबंदी म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शेतजमिनीचे लहान लहान तुकडे होऊ नयेत यावर लक्ष ठेवणं. कारण काय की जर जमिनीचे खूप छोटे तुकडे झाले तर त्यावर शेती करणे फायद्याचे ठरत नाही, बरोबर? आणि त्यामुळे उत्पादन कमी होतं. तर हा कायदा मुळात शेतीची उत्पादकता वाचवण्यासाठी बनवला होता आणि तेव्हा त्याचा हेतू खरंच चांगला होता. पण मग गडबड कुठे झाली? काळ बदलला, शहरे वाढू लागली आणि जो कायदा कधी काळी कायद्याच्या कायद्याचा फायद्याचा होता, तोच आता एक मोठी अडचण बनून उभा राहिला आहे. शहरांनी जेव्हा शेतीची जागा घेतली तेव्हा एक अनपेक्षित संघर्ष सुरू झाला. आता इथे बघा, फरक किती मोठा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये कायद्याचा हेतू होता की मोठ्या शेतजमिनी तशाच राह तशाच्या तशाच राहाव्यात. पण जसा जसा काळ पुढे सरकला, एकोणीसशे पासष्ट नंतर शहरांमध्ये चित्र पूर्णपणे बदललं. लोकांना राहायला लहान जागा हव्या होत्या, व्यवसायासाठी, उद्योगासाठी लहान भूखंड हवे होते. म्हणजे कायदा एका दिशेने जात होता आणि शहरांची गरज दुसऱ्या दिशेने. झालं असं की शहरांच्या सीमा वाढत गेल्या आणि शेतजमिनी शहरांच्या हद्दीत आल्या. आता तिथे शेती होणे शक्यच नव्हतं. तेथे घर, दुकाने, कारखाने येणे गरजेचं होतं. पण सरकारी कागदपत्रांवर त्या जमिनीचा शिक्का शेतजमीन हाच राहिला आणि नेमका इथूनच तो सगळा कायदेशीर गोंधळ सुरू झाला. आता या कागदोपत्री कागदोपत्री गोंधळाचे प्रत्यक्ष परिणाम काय झाले? जमिनीच्या नोंदीमध्ये असा काही अडथळा निर्माण झाला की सामान्य माणसापासून ते राज्याच्या विकासापर्यंत सगळ्यांनाच याचा फटका बसला. ही एक प्रकारची दुष्ट साखळीच होती. बघा, समजा कोणी जमिनीचा तुकडा विकला, पण तो तुकडा कायद्यानुसार अवैध ठरला, कारण तो खूप लहान होता. त्यामुळे त्याची सरकारी दप्तरात नोंद झाली नाही. आता नोंद झाली नाही म्हणजे नवीन मालकाच्या नावावर जमीन नाही, त्याला स्पष्ट मालकी हक्क नाही. आणि जर मालकी हक्कच नसेल तर ना घराच्या बांधकामाला परवानगी मिळणार, ना बँकेकडून कर्ज, सगळंच थांबलं.
ही समस्या इतकी मोठी होती की सरकारला यात लक्ष घालावं लागलं. या जमिनीवर या जमिनी कायदेशीर करण्यासाठी काही प्रयत्न झाले, पण त्यात एक मोठी अडचण होती, नजराण्याची. हे प्रयत्न का फसले ते बघूया. तर बघा, दोन हजार सतरामध्ये सरकारने एक योजना आणली. म्हटलं की जमिनीच्या बाजारभावाच्या पंचवीस टक्के नजराणा भरा आणि व्यवहार नियमित करून घ्या. पण पंचवीस टक्के रक्कम खूप मोठी होती व काही वर्षांनी हा नजराणा पाच टक्क्यापर्यंत खाली आणला. पण तरीही फारसा प्रतिसाद मिळाला नाही, कारण सामान्य माणसासाठी पाच टक्के रक्कम भरणंही खूप कठीण होतं. ही गोष्ट खुद्द सरकारच्याच लक्षात आली. त्यांच्या अधिकृत निवेदनातच हे म्हटले आहे की नजराणा कमी करूनही लोक पुढे येत नव्हते. यावरून स्पष्ट झालं की हा मार्ग योग्य नाही आहे, लोकांना हे परवडत नाही आहे. आणि मग इतक्या वर्षांच्या तिढ्यावर अखेर एक निर्णायक तोडगा काढण्यात आला. तो म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या नवीन अध्यादेश. हा एक गेम चेंजर ठरला. या नव्या अध्यादेशातलं हे वाक्य सर्वात महत्त्वाचं आहे. यात म्हटले आहे की असे जमिनीचे व्यवहार कोणताही नजराणा न आकारता नियमित झाले आहेत असं मानण्यात येईल. म्हणजे बघा, दोन मोठ्या गोष्टी घडल्या. एक एक सगळे व्यवहार आता आपोआप कायदेशीर मानले जातील आणि दुसरी, त्यासाठी एक रुपयाही भरावा लागणार नाही. अर्थात याच्या काही महत्त्वाच्या अटी आहेत. हा नियम पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात झालेल्या व्यवहारांसाठीच लागू आहे. आणि दुसरी अट म्हणजे ती जमीन शेतीसाठी नाही तर इतर कोणत्याही कामासाठी वापरली जात असली पाहिजे किंवा वापरण्याचा हेतू असला पाहिजे. आणि हा नवीन नियम कुठे कुठे लागू होतो? तर फक्त महानगरपालिकाच नाही, तर नगरपरिषदा, नगरपंचायती, एम एम आर डी सारखी प्राधिकरणं, विशेष नियोजन क्षेत्र, कॅन्टोन्मेंट एरिया, इतकंच नाही तर ज्या भागांना कृषी वापरासाठी निश्चित केलं आहे त्या सगळ्या ठिकाणी हा नियम लागू होईल. म्हणजे याचा आवाका खूप मोठा आहे. तर या सगळ्यांचा शेवटचा आणि महत्त्वाचा निष्कर्ष काय? महाराष्ट्रासाठी आणि इथल्या लोकांसाठी याचा नेमका अर्थ काय होतो? या सगळ्यांचं मुख्य ध्येय एकच आहे, सरकारी रेकॉर्ड म्हणजे अधिकार अभिलेख किंवा रेकॉर्ड ऑफ राईट्स अपडेट करणे. यामुळे काय होईल तर ज्यांच्या जमिनी इतकी वर्ष कायदेशीर कचाट्यात अडकल्या होत्या त्या लाखो लोकांना त्यांच्या मालमत्तेवर स्पष्ट आणि कायदेशीर मालक हक्क मिळेल. आणि एकदा का मालकी हक्क स्पष्ट झाला की विकासाचे दरवाजे आपोआप उघडतील. आणि या सगळ्या बदलांचे सार एका शब्दात किंवा एका आकड्यात सांगायचं तर तो ते आहे शून्य टक्के. बरोबर. ऐतिहासिक जमीन व्यवहार नियमित करण्यासाठी आता कोणताही नजराणा भरावा लागणार नाही. हा खरंच खूप मोठा दिलासा आहे. तर आता मालमत्तेच्या नोंदी अखेर अद्ययावत होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण खरा प्रश्न हा आहे की महाराष्ट्र शहरी महाराष्ट्राच्या शहरी विकासाचं पुढचं पाऊल काय असेल? या एका बदलामुळे आपल्या शहराच्या वाढीला नवी दिशा मिळेल का? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला येणारा काळच देईल.